आजचा दिनविशेषच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 2 ऑगस्ट 2024 रोजीचे पंचांग, ज्यामध्ये आपण पाहणार आहोत 2 ऑगस्ट 2024 मध्ये कुठली तिथी असते, कुठले नक्षत्र असते, राहू काळाचा वेळ कोणता, 2 ऑगस्ट रोजी कुठली चंद्ररात असते, त्या दिवशीचे सूर्योदय व सूर्यास्त. चला तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व सर्व गोष्टी जाणून घ्या. दिनांक 2 ऑगस्ट 2024, वार शुक्रवार, माह आषाढ, ऋतू वर्षा, आयन दक्षिणायन, पक्ष कृष्ण पक्ष. 2 ऑगस्ट 2024 रोजी असलेली तिथी त्रयोदशी दुपारी 3:26 असेल. त्यानंतर चतुर्दशी सुरू होईल. नक्षत्र आद्रा नक्षत्र जे सकाळी 10:58 असेल. त्यानंतर पुनर्वसू नक्षत्र सुरू होईल. योग हर्षण योग जो सकाळी 11:44 असेल. त्यानंतर वज्रयोग सुरू होईल. करण वणिजकरण जे दुपारी 3:26 असेल. त्यानंतर विष्टिभद्रकरण सुरू होईल. चंद्र राशी मिथुन, सूर्य राशी कर्क. राहुकाळ सकाळी 11:08 पासून तर दुपारी 12:45 असेल. राहुकाळात शुभकार्य करणे टाळा. सूर्योदय जो आहे तो आहे सकाळी 6:17 व सूर्यास्त आहे सायंकाळी 7:12. तर मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ आपणास कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा व रोजचे पंचांग पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.